जी माननीय देवेंद्रजी सी एम झाल्यानंतर केलेली आहेत, ह्या महापालिकेत आम्ही विकासाची जी कामं केलेली आहेत, ज्या आमदारांनी आम्ही सगळ्यांनी मिळून विकासाची कामं केलीत, त्या विकासाच्या कामावरती आम्ही मतं मागणार. आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधात कितीही सगळे एकत्रित आले तर निश्चितच महापौर हा पिंपरी चिंचवड शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचाच बसणार आहे.
महापालिकेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर पिंपरी चिंचवडमध्ये मैत्रीपूर्ण लढत होईल असं devendra fadnavis यांनी सांगितलं. मात्र पिंपरी चिंचवडमध्ये मैत्रीपूर्ण नाही तर ही निवडणूक आम्ही युद्ध म्हणून लढणार असं भाजपच्या आमदार उमा खापरे यांनी सांगितलंय. निवडणुकांची रणधुमाळी सुरू झालेली आहे, बिगुल वाजलंय आणि खरं तर निवडणूक हे एक रणांगणच असतं. पण तुमचे नेते राज्याचे मुख्यमंत्री म्हणतायत पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी आणि भाजप यांच्यामध्ये मैत्रीपूर्ण लढत होईल. तुमचं म्हणणं थोडं वेगळं आहे.
अर्थातच मैत्रीपूर्ण होणार हे जे आमच्या देवाभाऊंनी सांगितलंय ते निश्चित त्या पद्धतीने होणार आहे. आमचं म्हणणं कसं असतं की निवडणुकीला सामोरं जाताना आपण जेव्हा एखादी निवडणूक लढतो तेव्हा तो कार्यकर्ता हा जिंकण्यासाठी लढत असतो. मग जिंकणं म्हणजे काय आहे तर युद्ध आहे. निश्चितच आम्ही समोरच्यांवरती कुठलंही चिखलफेक नाही न करता आम्ही विकासाची जी कामं आहे जी माननीय देवेंद्रजी सी एम झाल्यानंतर केलेली आहेत, ह्या महापालिकेत आम्ही विकासाची जी कामं केलेली आहेत, ज्या आमदारांनी आम्ही सगळ्यांनी मिळून विकासाची कामं केलीत, त्या विकासाच्या कामावरती आम्ही मतं मागणार. परंतु हे युद्ध आहेच. रणांगण आपण म्हणतो, तुम्हीच पत्रकार रणांगण म्हणून एक विषय घेऊन आमच्यासमोर येत असता, तर निश्चित माझं असं म्हणणं आहे की रणांगणामध्ये उतरल्यानंतर ते युद्ध आहे आणि ते युद्ध आम्ही लढणार आहोत. पण आम्ही जे युद्ध लढणार आहोत ते देवेंद्र भाऊंनी जसं सांगितलं की बाबा आम्ही मैत्रीपूर्ण लढणार आहोत. मैत्रीपूर्ण म्हणजे काय तर आम्ही चिखलफेक नाही करणार, पण आम्ही जी योजना केल्यात, ज्या योजनांच्या मार्फत आम्ही काम केले, माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी ज्या योजना आणल्यात, लाडकी बहीण योजना असेल, विविध योजनांच्या माध्यमात केल्या, त्या माध्यमातून आम्ही मागणार.
तुम्ही म्हणताय की आम्ही चिखलफेक करणार नाही, हे युद्ध आहे पण या युद्धामध्ये आम्ही चिखलफेक करणार नाही. विरोधक म्हणतायत भाजपनं या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार केलेला आहे, प्रशासक असताना सुद्धा प्रशासकाला हाताशी धरून भ्रष्टाचार इथं झालेला आहे, कुठलाही मोठा प्रोजेक्ट भाजपनं इथं आणलेला नाही असे आरोप विरोधकांनी सुरू केलेले आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये चिखलफेक न करता, आरोप प्रत्यारोप न करता हे युद्ध तुम्ही कसं लढणार?
खरं पाहायला गेलं तर सध्या परिस्थितीमध्ये जर पाहिलं की ज्या पद्धतीने शासन काम करत आहे, विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरली आहे.
ते आम्हालावरती आमच्यावरती चिखलफेक म्हणजे भ्रष्टाचार म्हणजे दाखवावं त्यांनी आम्हाला काय भ्रष्टाचार आणावे त्यांनी समोर सगळे पुरावे, आम्ही सामोरं जायला तयार आहोत. आम्हाला एक विश्वास आहे की आम्ही विकास केलाय, त्या विकासावरती मागतोय. जर काही पुरावे नसतील तर त्यांनी बोलू नये. जे काही भ्रष्टाचाराचे आरोप ते करतील त्याच्यावरती उत्तर द्यायला आम्ही सज्ज आहोत.
दुसरी गोष्ट म्हणजे भाजपमध्ये आयाराम गयाराम पण सुरू आहे. काही जणांनी नुकताच अजित पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला. दुसरीकडे तुमच्याकडं इन्कमिंग पण सुरू आहे. राहुल कलाटेंच्या प्रवेशावरून मात्र पक्षामध्ये विरोध पाहायला मिळतोय कार्यकर्त्यांमध्ये. हे सगळं कसं हँडल करणार, कारण की उमेदवारी आता जाहीर करणं गरजेचं आहे, वेळ प्रचंड कमी आहे, पण असं इन्कमिंग होत असताना कार्यकर्त्यांमध्ये नाराजी सुद्धा पाहायला मिळते.
कसं आहे की राहुलच्या संदर्भात जे असेल तर ते काल आमच्या मुलाखती ज्या झाल्या त्याच्यामध्ये त्याच्या स्थानिक जे इच्छुक उमेदवार आहेत किंवा कार्यकर्ते आहेत त्यांचा त्याला विरोध आहे. शेवटी पक्षाचं काम करत असताना, संघटनेचं काम करत असताना, निवडणुका करत असताना कार्यकर्ता हा सैनिक आहे आणि त्या सैनिकाच्या जीवावरती ही निवडणूक आहे. त्यामुळे सैनिक म्हणजे कार्यकर्ते जे काय म्हणतील त्याला न्याय देण्याचं काम आम्ही करणार आहोत. मग आयाराम गयारामचं जे काही असेल त्या पद्धतीने जो कार्यकर्ता आहे त्याला विश्वास दिला पाहिजे. त्यामुळे आम्ही सर्व आमदार जे आहोत आणि आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष शत्रुघ्न बापू काटे आहेत यांच्या माध्यमातून असेल, शंकरभाऊ असेल, महेश भाऊ असतील, अमित गोरखे असतील, मी असेल, आमची जी कोर कमिटी आहे निश्चित या गोष्टीवरती विचार करणार.
दुसरीकडे शहरामध्ये आता अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की काँग्रेसनं अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे वीस जागा मागितल्या तसं पत्र दिलंय. एकूणच भाजपच्या विरोधात सगळे पक्ष एकत्र मैदानामध्ये उतरतायत. भाजप इतकी स्ट्रॉंग आहे की ह्या सगळ्यांना एकत्र यावं लागतंय. भाजपमध्ये हे जे मी मगाशी म्हणा प्रश्न विचारला की कार्यकर्त्यांमध्ये इन्कमिंगवरनं जो काही एक खदखद आहे, एक थोडा अस्वस्थता आहे, या सगळ्या पार्श्वभूमीकडे कसं पाहता?
आपल्याला माहीत आहे लोकसभेला जे काही घडलं सगळे एकत्र आले, शेवटी पंतप्रधान नरेंद्रभाई मोदीच झाले ना. कारण एक ताकद भाजपची आहे आणि भाजप विरुद्ध सगळे असे निवडणूक लढवायला निघालेत. मला तर आश्चर्य वाटतं तुम्ही काँग्रेसचं सांगताय जे. अरे ज्यांची धारणा वेगळी आहे, जे वेगळ्या पद्धतीने महायुती युतीमध्ये त्यांची महायुती वेगळी असताना सुद्धा ते दादांकडे मागतायत, म्हणजे मग ह्यांच्या सगळ्यांच्या पायाखालची वाळूच घसरली आहे ना की भारतीय जनता पार्टी हा सक्षम आहे आणि भारतीय जनता पार्टीच्या विरोधात कितीही सगळे एकत्रित आले तर निश्चितच महापौर हा पिंपरी चिंचवड शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचाच बसणार आहे हे मी आज सांगते. आमच्या बापू म्हणजे जिल्हाध्यक्षांचं म्हणणी नारा दिलाय अबकी बार शंभर पार.
तो करणारच.
पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत सुद्धा अबकी बार शंभर पार असा नारा भाजपनं दिलेला आहे आणि विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. त्यामुळं भाज महापालिकेमध्ये भाजपचाच महापौर बसेल असा विश्वास उमा खापरे यांनी व्यक्त केलाय. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिलसह अश्विनी सातवडोके, L S Marathi, Pimpri Chinchwad.